काय बनवत आहे का आज?
आज आम्ही बनवत आहे मोदक.
मोदक बनवत आहे का?
आज नवसाचे गणपती आलेत ना.
काल आले, आज विसर्जन.
काल आले, आज विसर्जन आहे.
तर बघा.
काल बनवायला टाइम नव्हता.
आज आम्ही बनवतोय मोदक.
आमच्याकडे हा गणपती.
मोदक कशी बनवायची ते.
नाही गेला गणपती अजून आमचा.
हे काय घेतलंय?
हा, ते.
काय काय टाकलंय?
तूप टाकले, मीठ टाकले.
मी
आणि हे
खोबरं, गुळ, तूप.
खोबरा,
तर बघा, आज आपण बनवतोय उकडीचे मोदक. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा आमची की मोदक कशी बनवायचे ते. आणि बघा किती सुंदर डिझाईन आहे. ही बायकोनी केलेलं आहे माझ्या आणि माझ्या मुलीचं एकदम सुंदर केलं आहे. बघा, तुम्हाला पण ते आवडेल. बघा किती मस्त वाटते ती.
मी पण आज आम्ही
असे मोदक बनवायचे. बघा कशी वाटते ती.
आम्ही बनाने वाले.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा कुणाला मोदक नीट जमतायत ते.
हे बघा माझा मोदक.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. आपले मोदक बनवून झाले आहेत.
गॅसवरती ठेवले स्टीम करायला.
तर बघा, मी स्टीम करतोय हे मोदक.